G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जय जटाशंकर महाराज. अंधकारावर विजय मिळवणाऱ्या प्रकाशाच्या या पावन पर्वावर आपल्या जीवनातही सुख, शांती आणि समृद्धीचा दीप प्रज्वलित होवो, हीच श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान विश्वस्त मंडळाची मनपूर्वक प्रार्थना. या दिवाळीत जटाशंकर महाराजांच्या कृपेने प्रत्येक घरात आनंद, समाधान आणि ऐक्य नांदो आणि समाजात सद्भावना, प्रेम आणि एकतेचा दीप उजळो. शुभ दीपावली आणि पाडव्याच्या सर्व जनतेस मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वस्त मंडळ, श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.